आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि जो मी तुम्हाला आजचा उपाय सांगणार आहे तो मार्गशीर्ष महिन्यामधल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर दर गुरुवारी आवर्जून हा उपाय करा. तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक संकट असू द्यात, अडचणी असू द्यात किंवा आपण म्हणतो ना व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, पैसा येतोय पण तो टिकत नाही, तो असा पाण्यासारखा खर्च होतोय किंवा घरामध्ये सततच्या अडचणी आहेत, एखादी तुमची इच्छा आहे ती खूप दिवसांपासून अपूर्ण आहे, ती पूर्ण होत नाही आहे, तुम्ही त्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करताय, मेहनत करताय, एखादं तुमचं स्वप्न आहे पण खूप अडचणीमध्ये येत आहेत, मुलाबाळांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, पतीच्या प्रगतीसाठी करू शकता, स्वतःसाठी करू शकता, तुम्ही कोणत्याही तुमच्या कामासाठी हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी आहे. मार्गशीर्ष महिन्यामधल्या गुरुवारी करायचा हा खास उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचे पूजन करत असतो आणि बघा या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी ज्याप्रमाणे आपण लक्ष्मीचं पूजन करतो त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचं देखील पूजन करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे जेव्हा आपण माता लक्ष्मीचं पूजन करत असतो तेव्हा भगवान विष्णूंचं स्मरण पण आपण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा तुम्हाला अवश्य जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सेवा करायला देखील विसरायचं नाही. सर्वांना माहीत आहे तुळस ही विष्णुप्रिय आहे. विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि तुळस म्हणजेच माता लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे मार्गशीर्ष मधल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला ही एक वस्तू तुळशीला आवर्जून अर्पण करायची आहे. कुठली ती वस्तू आहे, कशी अर्पण करायची आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी एक तुम्हाला गोष्ट सांगते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीची जमेल तेवढी सेवा करा. तुम्ही यापूर्वी कधीच तुळशीसमोर दिवा लावत नसाल तर तुम्ही आजपासून असा दिवा तुळशीसमोर लावायला सुरुवात करा. अगदी सकाळ संध्याकाळ नाही जमलं तरी पण फक्त संध्याकाळच्या वेळेला तरी तुळशीसमोर दिवा हा अवश्य लावला पाहिजे. जेवढी आपण तुळशीची सेवा करू तेवढीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद त्या घरावर कायम राहतो. कारण ज्या घरामध्ये तुळशीची सेवा केली जाते तिथे भगवान विष्णू नेहमी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी असते. त्यामुळे बघा, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत. विष्णूंना प्रसन्न करतील असे उपाय आपल्याला करायचे आहेत. कारण बृहस्पती म्हणजेच गुरुवार जो असतो तो विष्णूंना समर्पित असतो आणि याच दिवशी आपण माता लक्ष्मीचं देखील पूजन करत असतो. त्यामुळे सगळ्यांनी भगवान विष्णूंचं पण स्मरण करा.
त्यांची पण उपासना करायची आहे. आणि आपल्याला जो मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय देखील दर गुरुवारी अवश्य करा. तुम्हाला दर गुरुवारी शक्य नसेल तर मार्गशीर्षमधल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं, याला कशाचंही बंधन नाही. आता उपाय बघण्याआधी काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. दर गुरुवारी मार्गशीर्षमधल्या दर गुरुवारी तुम्ही आवर्जून पिवळे वस्त्र परिधान करत चला. पिवळे वस्त्र जेव्हा आपण गुरुवारच्या दिवशी परिधान करतो तेव्हा आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारी चुकूनही आपल्याला काळे वस्त्र किंवा अगदी भडक रंगाचे वस्त्र कपडे घालायचे नाहीत. शक्यतो पिवळे वस्त्र आपण या दिवशी परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्षमधल्या पण आणि इतर गुरुवारी पण हळद पाण्यामध्ये, अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आणि गोमूत्र थोडंसं टाकून अंघोळ करायची आहे. जेव्हा आपण हळद अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि आपली आर्थिक प्रगती होते. त्यामुळे या गोष्टी अवश्य तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. गुरुवारी आपल्याला घराची साफसफाई बिलकुल करायची नाही. आपल्या घरातील केर, कचरा किंवा भंगार या गोष्टी देखील आपल्याला गुरुवारच्या दिवशी बाहेर काढायच्या नाही, याची काळजी प्रत्येकाने घ्या. बघा, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी प्रत्येकजण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करत असतो. कोणी सकाळी करतं किंवा कोणी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील करतात. त्यामुळे बघा, गुरुवारच्या दिवशी अगदी संध्याकाळी चार नंतर झाडणे, फरशी पुसणे या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. नखे कापणे, केस कापणे या गोष्टी देखील तुम्ही या मार्गशीर्षच्या गुरुवारी अजिबात करायच्या नाहीत. आता उपाय काय करायचा आहे, तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ते आपण बघूया. तर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला अकरा फुटाणे लागणार आहे किंवा फुटाण्याची डी जी डाळ असते ती तुम्ही घेऊ शकता किंवा फुटाणे तुम्हाला सहज मिळून जातील ते तुम्ही आणायचे आहेत. आता फुटाणे म्हणजे चणा डाळीचे ते बनलेले असतात. फुटाणे नसतील तर तुम्ही घरातील चणा डाळ थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घ्या. एक तास अर्धा तास ती पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि चणा डाळ घेतली तरी चालेल किंवा मग सरळ तुम्ही फुटाणे आणायचे आहेत. आता बघा, चणा डाळीमध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपल्याला चणा डाळ म्हणजेच इथे फुटाणे जे आहेत ते वापरायचे आहेत. लक्षात घ्या, फुटाणे जे आहेत ते माता लक्ष्मीला दर गुरुवारी नैवेद्य स्वरूपात तुम्ही ठेवायचे आहेत. जिथे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात तिथे किंवा देवघरासमोर तुमच्या तुम्हाला फुटाणे जे आहेत थोडेसे ठेवायचे आहेत. फुटाण्याचा नैवेद्य अवश्य देवीला तुम्ही दाखवायचा आहे, तो अत्यंत प्रिय नैवेद्य आहे देवीचा. तर बघा असे फुटाणे घ्यायचे आहेत. तर हे फुटाणे तुम्ही अकरा घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता किंवा एकशे आठ घेऊ शकता. तुम्हाला जेवढे घ्यायचे आहेत तेवढे घेऊ घ्यायचे आहेत. आता मग हे समजा अकरा फुटाणे आपण घेतलेले आहेत. फुटाण्यावरचे जे काळे साल आहेत ते तुम्ही काढू शकता आणि ते आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये तुळशीसमोर बसायचं आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि आपलं तोंड दक्षिणेला येणार नाही अशा प्रकारे तुम्हाला तुळशीसमोर बसायचं आहे. ते ते जे फुटाणे आहेत ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत किंवा भिजवलेली चणा डाळ असेल ती घेतली तरी चालेल. तर अकरा अशा चणा डाळी किंवा एकवीस तुम्ही घेऊ शकता, जमत असेल तर एकशे आठ घेऊ शकता, यथाशक्ती तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे भिजवलेली चणा डाळ किंवा असे हे फुटाणे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये, आणि तुम्हाला एक एक करून ते फुटाणे आहेत किंवा भिजवलेली चणा डाळ आहे ती तुळशीला अर्पण करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि ते अर्पण करायचे आहे. ते फुटाणे किंवा चणा डाळ ते तुम्हाला अर्पण करायचे असे आहेत. अकरा वेळा तुम्ही करणार असाल तर अकरा फक्त भिजवलेल्या चणा डाळी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत किंवा फुटाणे घ्यायचे आहेत. एकवीस वेळा करणार असाल तर एकवीस तुम्हाला हे घ्यावं लागेल, चणा डाळ किंवा मग फुटाणे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत ते अर्पण करायचं आहे तुळशीला. त्यानंतर अकरा वेळा अकरा चिमूट हळद तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडायचा आहे. पुन्हा ओम श्रीम श्रीये नमः या माता लक्ष्मीच्या मंत्राचा अकरा वेळा किंवा मग एकवीस वेळा जप करायचा आहे. आणि आपल्या कुलदेवीचं पण स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या नवार्णव मंत्राचा कुलदेवीचा जप करायचा आहे. हात जोडून तुमची इच्छा काय असेल ती तुम्हाला तुळशीला बोलून दाखवायची आहे. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी नांदू द्यात, वर्षभर माझी भरभरून प्रगती होऊ द्यात, भरभराट होऊ द्या, सुख समृद्धी ऐश्वर वैभव सर्व काही मला मिळू द्यात आणि जे काही दारिद्र्य दुःख गरिबी आहे ते सगळं माझ्या घरातून दूर जाऊ द्यात, मला माझ्या नशिबाची साथ मिळू द्यात. आणि तुम्हाला एखादी इच्छा बोलून दाखवायची असेल तर ती तुम्ही बोलून दाखवायची आहे. मुलांसाठी, पतीसाठी इच्छा बोलून दाखवायची असेल तर ती तुम्ही स्वतः बोलून दाखवू शकता.
त्यानंतर नैवेद्य स्वरूपामध्ये आपल्याला तिथे गूळ ठेवायचा आहे आणि एक केळं ठेवायचं आहे. केळी तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जेवढी ठेवायची आहे तेवढी ठेवू शकता, पण कमीत कमी आपल्याला एक ठेवायचं आहे. तर केळ आणि त्याचबरोबर थोडासा गूळ किंवा गुळाचा खडा जो आहे तिथे नैवेद्य स्वरूपात ठेवायचा आहे. थोडा वेळ हे सगळं साहित्य तिथेच ठेवायचं आहे आपल्याला, एक तास दोन तास. त्यानंतर जे फुटाणे आहेत किंवा जे चणा डाळ आहे तुम्ही जे अर्पण केलेलं आहे ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर गूळ आणि जे केळी आहेत ती पण घ्यायची आहेत आणि एक चपाती तुम्ही घरातून न्यायची आहे आणि हे तुम्हाला साहित्य गाईला खाऊ घालायचं आहे. तुमच्या घरापाशी जर गाई येत असेल तर तिथे तुम्ही तिला खाऊ घाला, म्हणजे गुरुवारच्याच दिवशी आपल्याला हे खाऊ घालायचं आहे. किंवा गोशाळा असेल तिथे जाऊन तुम्ही हे साहित्य गाईला किंवा गाय वासराला खाऊ घालायचं आहे. आणि गाईला हे खाऊ घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि पुन्हा घरी येत असताना गाईच्या पायाखालची जी माती आहे ती आपल्याला मस्तकाला लावायची आहे. मुलांसाठी जर तुम्ही करत असाल तर ती माती तुम्ही मुलांच्या मस्तकाला लावू शकता किंवा घरातील सगळ्या सदस्यांना ती माती जी आहे गाईच्या पायाखालची ती लावू शकता. किंवा पुन्हा येताना तुम्ही थोडीशी माती घरामध्ये आणा आणि कुठेतरी चांगल्या जागी ती एखाद्या डबीमध्ये माती ठेवा, यामुळे आपल्या घराला नजरदोष होत नाहीत. त्याचबरोबर अनेक अडकलेली कामे देखील आपली पूर्ण होतात, मार्गी लागतात, अडथळे आपल्या कामातले दूर होतात, आर्थिक प्रगती होते, आर्थिक काही संकटे असतील, कर्ज असतील तर ती देखील हळूहळू दूर होतात. त्यामुळे अशी माती तुम्ही अवश्य घरात आणा आणि एखाद्या पवित्र ठिकाणी एखाद्या डबीमध्ये ती तुम्ही ठेवू शकता. एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही ते मस्तकाला लावू शकता, मुलांना तुमच्या लावू शकता, सगळ्या सदस्यांना तुम्ही ही लावू शकता. तर अशा प्रकारे अवश्य गाईला अशा प्रकारे फुटाणे किंवा भिजवलेली चणा डाळ, गूळ, केळ आणि त्याचबरोबर चपाती किंवा मग पुरी असेल तर ती तुम्ही खाऊ घालू शकता. मार्गशीर्षच्या गुरुवारी आपल्याला हे खाऊ घालायचं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्ही हा उपाय कोणत्याही गुरुवारी करू शकता. शक्य असेल तर आवर्जून प्रत्येक गुरुवारी केला तरीही चालेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुमची आयुष्यातील कुठलीही मोठी इच्छा असू द्या तर ती या उपायाने नक्कीच पूर्णत्वाला जाते आणि आपली कामे जी आहेत ती नक्कीच मार्गी लागतात. त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना प्रत्येक मार्गशीर्षच्या गुरुवारी हा उपाय करता येईल.